तुळशी माळ गळा, हातात वीणा, नयनात करुणा, मुखी मृदू हास्यलीना, उभा विठू सावळा, भक्तांवर प्रेमाचा सागर झाला. श्री स्वामी समर्थ. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपण आपल्या चॅनेलवर आषाढी एकादशीविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर सुरू. आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयानी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रस्त होतात अशी समजूत आहे. तिथीची वृद्धी झाली किंवा अधिक मास असेल तर आणखीनही एकादशी असू शकतात. देवशयानी एकादशी, स्मार्ताची एकादशी, भागवत एकादशी अशा तिथिवृद्धी चांद्रमास गणनेतील फरकामुळे होतात. अधिक मास आल्यास अधिक मासाच्या आणखी दोन एकादशी येतात. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशांना कमला एकादशी हेच एकमेव नाव असते. पंढरपूरची वारी. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला येथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असे म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराज, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. या आषाढी एकादशीचे महत्त्व काय बरं? आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा या तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे.
आषाढी एकादशीचे व्रत. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळी तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. आषाढी एकादशी महात्म्य कथा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवतांवर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकरांकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांना काहीही करता येत नव्हते. पण त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिचे मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होतं एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीचे मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसेच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. यावर्षी एकादशी तिथीची सुरुवात 6 जुलै 2025 रात्री 10:23 तर एकादशी तिथी संपेल 7 जुलै 2025 दुपारी 12:39. तुमच्या भौगोलिक स्थानानुसार या वेळा थोड्या वेगळ्या असू शकतात, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. म्हणून तुमच्या क्षेत्रातील अचूक वेळेसाठी स्थानिक हिंदू कॅलेंडर किंवा पुरोहितांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले असते. आषाढी एकादशीची ऐतिहासिक पार्श्वभूमी. आषाढी एकादशीची उत्पत्ती प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रा मध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात.
आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व. भगवान विष्णूंशी संबंध. भगवान विष्णूंच्या भक्तांसाठी आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. ही एकादशी भक्ती आणि प्रामाणिकपणाने पाळल्याने मोक्ष, जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता मिळू शकते असा विश्वास आहे. हा दिवस आध्यात्मिक चेतनेच्या जागृतीचा, आत्मसाक्षात्काराचा दिशेने प्रवासाचे प्रतीक आहे. हिंदू कॅलेंडरमधील महत्त्व. हिंदू कॅलेंडरमध्ये आषाढी एकादशी ही चातुर्मासाची सुरुवात आहे. हा 4 महिन्यांचा काळ काही विशिष्ट कार्यांसाठी अशुभ मानला जातो, परंतु आध्यात्मिक साधनांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या काळाकडे आध्यात्मिक वाढ, आत्मचिंतन आणि परमात्म्याशी असलेले नाते अधिक दृढ करण्याची संधी म्हणून पाहिले जाते. विधी आणि सण. उपवास. आषाढीच्या दिवशी उपवास करणे हा एक प्रमुख विधी आहे. भक्त बहुतेकदा पूर्ण उपवास करतात, अन्न आणि पाणी वर्ज्य करतात, तर काही जण अंशतः उपवास करतात, फक्त फळे आणि दूध खातात. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आणि आवश्यक विधी केल्यानंतर उपवास सोडला जातो. प्रार्थना आणि ध्यान. भाविक दिवसभर प्रार्थना आणि ध्यान, मंत्रांचे पठण, पवित्र ग्रंथांचे वाचन करण्यात घालवतात. बरेच लोक भगवान विष्णूंना समर्पित मंदिरांमध्ये प्रार्थना करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी जातात. धर्मादाय कार्य. आषाढीच्या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते. भक्त अनेकदा गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करतात. असा विश्वास आहे की अशा दयाळू कृत्यांमुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. वेगवेगळ्या प्रदेशात आषाढी एकादशी साजरी केली जाते. महाराष्ट्र. महाराष्ट्रात आषाढी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ती वारकरी परंपरेशी जवळून संबंधित आहे, जिथे भाविक भगवान विठोबाचे म्हणजेच भगवान विष्णूचे एक रूप असलेले स्थान असलेल्या पंढरपूर शहरात तीर्थयात्रा करतात. भारताचे इतर भाग. महाराष्ट्र हे उत्सव विशेषतः उल्लेखनीय असले तरी आषाढी संपूर्ण भारतात साजरी केली जाते. अनेक प्रदेशांमध्ये मंदिरांना भेटी, सामुदायिक प्रार्थना आणि भगवान विष्णूंच्या शिकवणीभोवती केंद्रित सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे हे चिन्हांकित केले जाते. आषाढी एकादशीशी संबंधित दंतकथा. आषाढीशी अनेक दंतकथा आणि दंतकथा जोडल्या गेल्या आहेत. एक लोकप्रिय कथा राजा मंदाताची आहे, ज्याला ही एकादशी मोठ्या भक्तीने पाळल्यानंतर प्रचंड संपत्ती आणि शक्ती मिळाली. या कथा या दिवसाची आध्यात्मिक शक्ती दर्शवितात आणि भक्तांना तो प्रामाणिकपणे पाळण्यास प्रेरित करतात.
आषाढी एकादशी पाळण्याचे फायदे. आषाढी एकादशी पाळल्याने अनेक आध्यात्मिक आणि भौतिक फायदे होतात असे मानले जाते. असे म्हटले जाते की ते एखाद्याचे पाप धुते, शांत समृद्धी आणते आणि आध्यात्मिक विकासाचा मार्ग मोकळा करते. या दिवशी केलेले उपवास आणि प्रार्थना मन आणि शरीर शुद्ध करतात, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते असे मानले जाते. आषाढी एकादशीची तयारी. आषाढीची तयारी बहुतेकदा काही दिवस आधीच सुरू होते. भाविक आपले घर स्वच्छ करतात, उपवासाची तयारी करतात आणि प्रार्थना आणि विधींसाठी आवश्यक वस्तू गोळा करतात. हा मानसिक तयारीचा देखील काळ आहे, ज्यामध्ये बरेच लोक सकारात्मक विचार आणि हेतू जोपासण्यावर लक्ष केंद्रित करतात. आषाढी एकादशीची आधुनिक काळातील प्रासंगिकता. आजच्या धावपळीच्या जगात आषाढी आपल्याला आध्यात्मिक आत्म्यांशी पुन्हा संपर्क साधण्यासाठी एक आठवण म्हणून काम करते. ती आत्मचिंतन, सजगता आणि करुणा जोपासण्याची संधी देते. मानसिक आरोग्य आणि कल्याणासाठी महत्त्वाच्या भूमिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पद्धती. वैयक्तिक आणि आध्यात्मिक वाढीवर परिणाम. आषाढी पाळण्याच्या व्यक्तीच्या वैयक्तिक आणि आध्यात्मिक विकासावर खोलवर परिणाम होऊ शकतो. उपवासाची शिस्त, प्रार्थना आणि ध्यान यावर लक्ष केंद्रित करणे आणि दानधर्मांवर भर देणे हे सर्व आत्मनियंत्रण, सहानुभूती आणि एखाद्याच्या आध्यात्मिक स्वरूपाची सखोल समज विकसित करण्यास हातभार लावतात. आषाढी एकादशी आणि पर्यावरण चेतना. मनोरंजक गोष्ट म्हणजे आषाढीपासून सुरू होणारा चातुर्मास काळ भारतात पावसाळ्याच्या काळात हा काळ येतो. पारंपरिकपणे हा काळ मुसळधार पावसामुळे प्रवासावर बंदी घालण्यात येत असे, ज्यामुळे नैसर्गिकरित्या विश्रांती आणि आत्मनिरीक्षणाचा काळ येतो. आधुनिक काळात हे पर्वणीय जाणीवेचे आवाहन म्हणून पाहिले जाऊ शकते, जे आपल्याला नैसर्गिक चक्रांशी आपले जीवन जुळवून घेण्याचे महत्त्व आठवते. आषाढी एकादशीची सांगता. आषाढी एकादशी ही केवळ एक धार्मिक उत्सव नाही, हा दिवस भक्ती, आत्मशिस्त आणि करुणा या मूळ हिंदू मूल्यांना मूर्त रूप देतो. आषाढी जवळ येत असताना 2025 हे वर्ष आध्यात्मिक नूतनीकरण, वैयक्तिक वाढ आणि सामुदायिक बंधनाची संधी देते. तुम्ही श्रद्धाळू अनुयायी असाल किंवा फक्त आध्यात्मिक पद्धतीचा शोध घेण्यास आषाढी पाळण्यास रस असलात तरी हा एक महान आणि समृद्ध करणारा अनुभव असू शकतो. आषाढी एकादशीशी संबंधित वारी यात्रेचे महत्त्व काय आहे? वारी ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक तीर्थक्षेत्र आहे, जिथे भाविक संतांच्या पालखी घेऊन पंढरपूरला जातात. हे भक्ती आणि समानतेचे प्रतीक आहे, कारण सर्व स्तरातील लोक एकत्र सहभागी होतात. आषाढी एकादशीला जप करण्यासाठी काही विशिष्ट मंत्र आहेत का?
कोणताही विष्णू मंत्र योग्य असला तरी बरेच भक्त या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, विष्णूंची 1000 नावे यांचा जप करतात. आषाढी एकादशीनंतर चातुर्मास किती काळ टिकतो? चातुर्मास 4 चांद्र महिने चालतो. कार्तिक महिन्यात सहसा नोव्हेंबरमध्ये येतो. प्रबोधिनी एकादशीने तो संपतो. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.